मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
बोलकर व तांबे कुटुंबियांनी आयोजित केलेल्या दांडियामध्ये तिसऱ्या दिवशी महिलांची अलोट गर्दी. घटस्थापना होऊन आज तीन दिवस झाले आहेत. सातपूर विभागामध्ये सर्वत्र नवचैतन्य निर्माण झाले आहे. मनोभावे नागरिक, महिला देवीची पूजा करीत आहेत. नवरात्रीचे नऊ दिवस हे आदिशक्ती जगदंबा मातेचे आहेत. आदिशक्तीचे रूप हे स्त्रियांना मानले जाते. प्रभाग क्रमांक दहा मधील आदिशक्तींना अर्थात स्त्रियांसाठी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर महिला भाजपा मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या वतीने गरबाचे आयोजन करण्यात आले आहे. पपैया नर्सरी सौभाग्य लॉन्स येथे तिसऱ्या दिवसाचा देवीचा कलर हा निळा असल्यामुळे निळ्या साड्या परिधान करून साडेआठ वाजेपासून दहा वाजेपर्यंत या महिलांनी मनसोक्त गरबाचा आनंद घेतला. आदिशक्तीचे गाणे डीजेच्या तालावर आणि सुरक्षितता असल्यामुळे महिला बोलकर व तांबे कुटुंबियांनी आयोजित केलेल्या गरबामध्ये मनसोक्त खेळताना दिसत आहेत. फक्त महिलांसाठी तांबे व बोलकर कुटुंबियांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे सातपूर पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. दररोज भरघोस पारितोषिकांचे वितरण करण्यात येते. अनेक महिलांनी वेगवेगळ्या वेशभूषा, डिझायनर अलंकार करून गरबा खेळण्यासाठी येतात. तब्बल गरबाच्या वेळी तीन हजार महिला एकाच वेळी गरबा खेळताना दिसतात. नऊ दिवस गरबा खेळण्यासाठी महिलांची येथे झुंबड होणार आहे. सगळ्या महिला एकत्रित येऊन गरबा खेळतात, हेच या उत्सवाचे वैशिष्ट्य आहे. डीजेच्या तालावर गरबा खेळताना महिला मंत्रमुग्ध होतात. हा विशेष कार्यक्रम महिलांसाठी माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर व भाजपा मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी तांबे यांनी आयोजित केला आहे. तर बक्षीस म्हणून महिलांना दररोज विविध बक्षिसे देण्यात येतात. लकी ड्रॉ पद्धतीने दररोज दहा पैठणी तसेच विविध तब्बल पन्नास बक्षिसे वाटप करण्यात येतात. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या गरबाचे आयोजन पंचक्रोशीत करण्यात आले आहे. या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून बागुल नर्सिंग होम हॉस्पिटलच्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर योगिनी बागुल तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर दिनेश बागुल उपस्थित होते. यावेळी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर योगिनी बागुल यांनी माधुरी बोलकर व सौ जान्हवी तांबे यांचे उत्कृष्ट कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल भरभरून कौतुक केले.
अतिशय सुरक्षित गरबा आयोजित केल्याबद्दल डॉक्टर योगिनी बागुल यांनी कौतुक केले आहे. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर व सी ए मनोज तांबे यांचेही सहकार्य लाभत आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सौ माधुरीताई बोलकर आणि सौ जान्हवीताई तांबे आणि सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला मंडळ यांच्या समन्वयाने सादर केलेल्या या आयोजित केलेला हा जो नऊ दिवसांचा गरबा कार्यक्रम आहे, त्याला हजेरी लावताना आज मला खूप आनंद झाला. महिलांनी इतक्या लक्षणीय संख्येने त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला, हे या कार्यक्रमाचे खूप मोठे यश आहे. दोन्ही ताईंनी मला सांगितले की कार्यक्रमाचे चौथे वर्ष आहे आणि दिवसेंदिवस त्याचा रिस्पॉन्स वाढतच चालला आहे. तर नक्कीच मी म्हणेल की या विभागातील महिलांसाठी त्यांनी हा खूप युनिक असा कार्यक्रम ठेवलेला आहे की स्त्रियांना अगदी मनमोकळेपणाने त्याचा सहभाग घेता येईल, घरचे त्यांना कुठली आडकाठी करणार नाही आणि योग्य वेळेत सुरू होऊन वेळेत संपवावा आणि सर्व महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी पण त्यांनी खूप छानपणे निभावत आहेत. त्याबद्दल मी या सर्वांचे नक्कीच हार्दिक अभिनंदन करेल आणि पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देईन. धन्यवाद.
मी सर्वप्रथम तर माधुरीताई बोलकर आणि जान्हवीताई तांबे दोघींचं मनापासून आभार मानते का त्यांनी असा कार्यक्रम आयोजित केला. मी तीन वर्षापासून या कार्यक्रमात हजेरी लावतीये. महिलांना इथे इतकं सुरक्षितपणे दांडियाचा आनंद घेता येतं, कारण की घरच्या लोकांना म्हणलं तर बायकांना रात्रीचं कुठं पाठवणं आता वातावरण तसं राहिलं नाही, पण इथे आल्यावर घरच्या लोकांना पण ती भीती राहत नाही आणि स्वतः ताई गेटच्या बाहेर उभे राहून प्रत्येक बायकांना बाहेर जाईपर्यंत ते काळजी घेतात. असे ताईंबद्दल बोलायला गेले तर भरपूर काही गोष्टी आहेत. ताई प्रत्येक कार्यक्रमात बायकांकडे खूप बारीकने लक्ष देतात आणि असे पुढे देत राहतील. माझी तर ही इच्छा आहे का ताईंनी पुढे त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि पुढे त्यांच्या आम्ही सगळेजणी बायका त्यांना पाठिंबा देऊ.
अ, मी जयश्री उमेश मडवई, अ, सातपूर सातपूर विभागातील हा आपला जो अ, सप्तशृंगी महिला महिला बहुउद्देशी मंडळ याद्वारे हा जो गरबा आयोजित केलेला असतो, तर तो गरबा महिलांसाठी खूप सुरक्षित आहे आणि अ, जान्हवीताई तांबे आणि अ, माधुरीताई बोलकर यांचे खूप खूप आभार की महिलांचा विचार करून त्यांनी हा एवढा छान प्रोग्राम चार वर्षापासून आयोजित केलेला आहे. आणि मला तर वाटतं ह्या वर्षी काय पण पुढच्या वर्षी तर त्यांना नवीन मोठा ठिकाण घ्यावा लागणार आहे, कारण हा एवढी जागा सुद्धा कमी पडते आहे. त्यांना खूप छान प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे आणि अ, आमच्या जान्हवीताई तांबे या प्रत्येक अ, वेळेस सगळ्या सर्वांना सहकार्य करता. त्यांनी खूप छान पद्धतीने सगळ्या योजना असतील त्यांचा खूप छान लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने बोलकरताईंचा पण खूप छान सहभाग आहे. तर अ, यांना दोघींना पण पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि महिलांना बाहेर निघण्यासाठी एक कारण हवं असतं, कारण घरातून बाहेर निघणं सोपं नसतं, पण त्या दोघींनी हा जो काही प्रोग्राम आयोजित केलेला आहे चार वर्षापासून, तर त्यासाठी सर्व महिला जो आनंद घेता, जो नऊ दिवस अ, वर्षातल्या नऊ दिवसाचा जो पूर्ण सार इथं होतो त्यांचा, त्याच्यासाठी दोघींचा पण खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
नमस्कार, मी अश्विनी मंडलिक. सातपूर प्रभागात आपले सौ माधुरी अ, ताई बोलकर आणि गणेश भाऊ बोलकर तसेच आपल्या जान्हवीताई तांबे यांनी हा एक अनोखा उपक्रम गेल्या चार वर्षापासून राबवत आहेत आणि यासाठी महिलांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे आणि दिवसेंदिवस मला असं वाटतं की खरंच महिलांना यापेक्षा सुरक्षित जागा कुठेच भेटणार नाही. जे मनसोक्त येतात, दांडिया खेळतात आणि वेळेचा अभाव पण असतो की सा- ते वेळेमध्ये कार्यक्रम संपवतात, चालू करतात आणि दिवसेंदिवस त्यांना अ, अजून मग याचा प्रतिसाद भेटल आणि अ, त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्याकडून सगळ्यांकडून शुभेच्छा. आणि त्यांनी हे प्रभागामध्ये भरपूर प्रकारे कामं केलेले आहेत. वेळेप्रसंगी जेव्हाही कोणाच्या अडीअडचणीला ते येतात, एका आपण एक हाक मारली की आपण म्हणतो की लगेच माधुरताई बोलकर आणि जान्हवीताई तांबे ह्या हजर असतात. हेच आपल्याला त्यांचं खूप मोठं सहकार्य आणि ते जे वेळोवेळी सहकार्य करतात महिलांना, त्याचंच हे उत्तर आहे की सगळ्या महिला न चुकता न घाबरता येतात आणि इथे नऊ दिवस भरपूर आनंद घेतात अ, दांडियाचा, नवरात्राचा. तर माझ्याकडून व तसेच संपूर्ण सातपूर प्रभागातून सौ माधुरीताई बोलकर व जान्हवीताई अ, तांबे यांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या आणि पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
एक हजार चारशे पंचावन्न संगीता गोकुळ कोरडे. संगीता गोकुळ कोरडे. येताना पास सोबत घेऊन यायचंय आणि अठरा वर्षाच्या पुढच्यांनी जायचंय. अकराशे मीनाक्षी योगेश अहिरराव. दोनशे सत्तावीस संगीता अशोक देवरे. संगीता अशोक देवरे. शुभांगी ज्ञानेश्वर पारखे दोन हजार पाचशे दहा. डॉक्टर बागुल साहेबांना विनंती करेल पुढचा लकी ड्रॉ.
सोळाशे त्र्याऐंशी वैष्णवी कुलाल.
राम कुलाल येताना पास घेऊन यायचंय. सोळाशे त्र्याऐंशी नंबरचाच पास आणायचा आहे, दुसरा पास चालणार नाही. चार हजार चारशे अठ्ठेचाळीस हिराबाई रामचंद्र पडवळ. ज्योती किशोर कालकर दोन हजार सहाशे ऐंशी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.